ईव्हीएम कागदपत्र ठेवलेल्या दोन्ही स्ट्राँगरूम सुरक्षित, कडेकोट बंदोबस्त तैनात, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. 44 सांगली लोकसभा मतदारसंघासाठी झालेली मतदानाची ईव्हीएम मशीन व निवडणूक कागदपत्रे वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज इथे दोन प्रकारच्या स्वतंत्र स्ट्राँग रूम करून ठेवण्यात आलेले आहेत. ईव्हीएम व कागदपत्र ठेवलेल्या दोन्ही स्ट्राँग रूम सुरक्षित असून या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले, मतदान यंत्रे ठेवलेली स्ट्राँग रूम व निवडणूक कागदपत्रे ठेवलेली स्ट्राँग रूम या प्रत्येक स्ट्राँग रूमला दोन ठिकाणी फायर अलाराम यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. एक गोदामाच्या आतील बाजूस व दुसरी गोदामाच्या बाहेरील भिंतीवर स्थापित केलेली असून आज पहाटे 4च्या दरम्यान निवडणूक कागदपत्र ठेवलेल्या स्ट्राँग रूम बाहेरील भिंतीवरचा फायर अलाराम यंत्रणेमध्ये फॉल्स अलाराम झाल्याचं निदर्शनास आले. या संदर्भात अधिक माहिती देताना जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले, काल मध्यरात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या अवेळी पावसामुळे फायर अलारामची कंट्रोल पॅनल जो की पत्र्याच्या पेटीमध्ये सुरक्षित ठेवलेला होता, त्यामध्ये पावसाच्या पाण्याचे थेंब वाऱ्यामुळे गेल्याने फॉल्स अलाराम वाजत असल्याचं निदर्शनास आले होते. स्ट्राँग रूमच्या ठिकाणी नियुक्त असलेल्या फायर स्टाफ यांनी त्या ठिकाणी तात्काळ भेट देऊन पाहणी केली असता फायर अलार्म सिस्टीममध्ये फॉल्स अलाराम वाजल्याचं दिसून आले. सदर अलाराम हा आगीमुळे नसून वादळी पावसाच्या पाण्याचे थेंब गेल्यामुळे वाजत होता, म्हणून तो बंद करण्यात आला. त्यामुळे स्ट्राँग रूम ठिकाणी भेट देण्यासाठी सर्व उमेदवारांना संपर्क करण्यात आला. त्यानुसार आज सकाळी उमेदवार श्रीमती सुवर्णा गायकवाड व नानासो बंडगर, उमेदवार प्रतिनिधी सर्वश्री संदीप पाटील, गजानन साळुंखे, आनंद राजपूत, दत्तात्रय पाटील तसेच निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, फायर ऑफिसर, सार्वजनिक बांधकाम विभाग, विद्युत विभाग यांनी संयुक्त भेट देऊन सकाळी पाहणी केली. त्यावेळी बाहेरील भिंतीवरील फायर अलाराम यंत्रणेमध्ये पावसाच्या वाऱ्याने बिघाड झाल्याचं दिसून आले. त्या ठिकाणी आग सदृश कोणतीही परिस्थिती निदर्शनास आलेली नाही. दरम्यान निवडणूक कागदपत्र असलेल्या स्ट्राँग रूम दरम्यान असलेली फायर अलाराम यंत्रणा व्यवस्थित कार्यरत असल्याचे उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना दाखवण्यात आली. त्यावर उपस्थित सर्वांनी समाधान व्यक्त केले. उपस्थित उमेदवार व प्रतिनिधी यांच्या समक्ष झालेल्या सविस्तर चर्चेदरम्यान स्ट्राँग रूम उघडण्याची आवश्यकता नाही असे सर्वानुमते ठरवले.